सुटलं ना तोंडाला पाणी, तर करून पहा.
सारिकाज पेजमध्ये आज आपण महाराष्ट्रीयन डिश पाहणार आहोत. त्यामधील सर्वांना आवडणारं, गावाकडं आणखीन हे चवीनं खाल्लं जाणारं पिठलं आज आपण पाहणार आहोत सारिकाज पेजमध्ये. त्याची तयारी इथं करून घेतलेली आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, थोडंसं आलं, लसूण 4-5 पाकळ्या, जिरे, मोहरी, हळद, मीठ, पाणी आणि बेसन पीठ ही तयारी झालेली आहे आपली. आता मी मिरच्या आणि लसूण हे मिक्सरमधून बारीक करून घेते. मातीच्या या भांड्यामध्ये हे मी पिठलं करणार आहे. हे भांडं वापरण्यापूर्वी मी दह्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम या कढईवजा आहे, तवा आहे, हा कढईवजा खोलगट आहे म्हणून मी या तव्यामध्येच मातीच्या आजचं पिठलं करणार आहे. गरम झालेला आहे तवा आपला, हा तेल टाकून घेते. 4 माणसांच्यासाठी पुरेल इतकं हे पिठलं मी आज करत आहे. पुरेसं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. थोडं जिरे मोहरी तडतडायला लागलं की कढीपत्ता घालून घ्यायचा आहे.
आई.
फ्लेम जरा मोठी केलेली आहे मी, आणखीन मला गरजेचं वाटलेलं आहे तेल. स्वयंपाकाच्या वेळी काय भाजी करावी हा प्रश्न पडला तर झटपट के होणारं हे पिठलं आहे. याला झुणका सुद्धा म्हणतात.
वाटली.
पहा आता कढीपत्ता सुद्धा आपला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय व्हायला लागलेला आहे. इथं मी ओबडधोबड असा हे लसूण, मिरची आणि आलं बारीक करून घेतलेलं आहे. फार बारीक पण नाही केलेली, ओबडधोबडच ठेवलेलं आहे, जेणेकरून ते खाताना दातामध्ये आलं तर जरा मजा येते पिठलं खाताना सुद्धा. आणि झणझणीत असं हे पिठलं होणार आहे, कारण मिरच्या माझ्या तिखट आहेत. तुम्हाला किती तिखट हवं त्यावर अवलंबून तुम्ही तशा मिरच्या घ्यायच्या आहेत.
दादा खाताना खाऊ
थोडीशी कोथिंबीर इथं मी आत्ता घालणार आहे आणि नंतर गार्निशिंगसाठी वरती परत ठेवणार आहे.
जे नव्याने माझ्या चॅनलवरती इथं यूट्यूबवरती आहेत सारिका's पेज, ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्यांनी आठवणीनं एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करावं. हळद घालत आहे मी इथं, मीठ, छानशी फोडणी इथं जमलेली आहे. आता जितकं पिठलं आपल्याला पातळ हवं आहे, घट्ट हवं आहे, त्यानुसार आपण इथं पाणी ॲड करायचं आहे. मला बऱ्यापैकी हे पिठलं सुक्कच करायचं आहे, घट्टच करायचं आहे. या मातीच्या तव्याचा मी पहिल्यांदाच वापर करत आहे, त्यामुळे मी ते दह्यानं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. नंतर थोडंसं तेल लावलेलं आहे. तुम्ही पण मातीचं भांडं जर वापरत असाल तर वापरण्यापूर्वी त्याची काही काळजी घ्यायची असते, तर ते तुम्ही जरूर घ्यावी. पाण्याला आता उकळी यायला लागलेली आहे आणि आपण बेसन पीठ त्याच्यामध्ये घालणार आहोत. इथं हे जे बेसन पीठ आहे 4 माणसांना पुरेल इथपर्यंत मी 5 ते 6 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, कारण या सर्व मिश्रणामध्ये ते फुलून येतं आणि पिठलं 4 लोकांच्यासाठी पुरेसं होतं. तुम्ही किती जणांसाठी करणार आहात त्यानुसार त्याची क्वांटिटी वाढवू शकता. आता याच्यामध्ये हळूहळू हे बेसन पीठ मी ॲड करून घेत आहे. ॲड करून झाल्यानंतर आपणाला थोडं सुरुवातीला भरभर हे हलवावं लागतंय. फ्लेम जरा मी कमी करते गॅसची. व्यवस्थित असं हे पिठलं ते पीठ आपणाला फोडून घ्यायचंय, बारीक करून घ्यायचंय. हळूहळू ते मी याच्यात करून घेणार आहे आणि जसं हे शिजत येईल मिश्रण सगळं तर असं सुंदर असं आपलं पिठलं तयार होणार आहे. पहा, प्रत्येकाची पिठलं करण्याची पद्धती ही वेगवेगळी असू शकते. मी माझ्या पद्धतीनं हे केलेलं आहे. तुमची आणखीन काही वेगळी पद्धत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला ती नक्की कळवा, मलाही ट्राय करायला आवडेल. मातीच्या भांड्यामध्ये केलेलं हे पिठलं आहे खरं तर. आत्ता इतका सुंदर त्याचा वास यायला लागलेला आहे आणि गरम गरम खाण्यामध्येच याची मजा आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर ते हळूहळू घट्ट होत. खमंग असं हे पिठलं आपलं इथं तयार झालेलं आहे.
तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये नंतर ते घट्ट करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही करावं, पण फार घट्ट केलं तर जेव्हा ते थंड होईल तर आणखीनच जास्त घट्ट होतं, त्यामुळे खाताना त्याचे टोटरे बसू शकतात. तर पुरेशा प्रमाणात थोडंसं पातळ ठेवण्यास काहीच हरकत नाही आहे. प्रवासामध्ये सुद्धा शिदोरीमध्ये तुम्ही हे पिठलं करून नेऊ शकता. महाराष्ट्रीयन प्रसिद्ध डिश आहे खरं तर ही पिठलं भाकरी, पिठलं झुणका भाकरी. तुमची काय रेसिपी आहे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सारिका's पेजमध्ये तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. आता हे मी सर्व करून घेते. गॅस बंद करते. पहा, रेडी टू ईट असं हे कुक झालेलं आहे. गरमागरम पिठलं आपलं तयार आहे.